जर विचार केला तर परमपूज्य गुरुमाऊली श्री स्वामी समर्थ महाराज आपल्याकडून जी सेवा करून घेतात हे त्यांच्या इच्छेशिवाय नाहीये. त्यांची जर इच्छा असेल तर ही सेवा होते. जर महाराजांची इच्छा आहे आपल्याकडून सेवा करून घ्यायची तर फक्त मनापासून सेवा करायची. कारण का इथपर्यंत पोहोचवलं आहे हे स्वामींनी पोहोचवलेलं आहे. येताना बरोबर आपल्याला अनेक अडचणी आल्या असतील, अनेक संकट आले असतील, परंतु त्याही संकटाला मात करून ह्या ठिकाणी तुम्ही पोहोचलात ते फक्त आणि फक्त महाराजांनी तुम्हाला इथपर्यंत आणलेलं आहे हे विसरू नका कधीच विचार केला तर. कारण महाराजांकडे जर पाहिलं तर स्वामी जर पाहिलं ही जगाचे मालक आहेत, ही जगाचा सातबारा हा स्वामींच्या नावावरती आहे. त्या ठिकाणी मी आलोय, हे मी नाही आलो, हे मला स्वामी या ठिकाणी आणलेलं आहे. हे जर मनात आणलं तर आपली सेवा ही फलप्राप्त झाल्याशिवाय राहणार नाहीये. फक्त ही सेवा मनापासून करणं गरजेचं आहे. कारण ही सेवा जेव्हा होते त्या सेवेमध्ये अनेक गोष्टी आहेत. कारण आज भैरवचंडीची सेवा ही ह्या ठिकाणी जर अमावस्येला पाहिली, आज बाहेरची बाधा असू द्या, आपले अनेक दोष असू द्या, हे दोषातून ह्या सेवेच्या माध्यमातून आपले दोष निवारण होतात आणि दोष निवारण झाल्यानंतर आपले अडकलेली कामं, अडकलेले अडचणी ह्या दूर होतात. त्यासाठी विचार केला तर आपण सेवेला हजर राहणं गरजेचं आहे. कमीत कमी आपण म्हणतो विचार केला तर एक सेवा झाली अमावस्याची, अशा अकरा अमावस्याला ह्या भैरवचंडीच्या सेवेला येत जा. अकरा अमावस्याला सेवा करून बघा आणि त्याची अनुभूती घ्या काय आहे ती. कारण का आपल्या पाठीमागे एक दोष नाहीये, अनेक पिढ्यानपिढ्याचे दोष आहेत, अनेक पिढ्यानपिढ्याचे दोष आहेत की ते आपल्याला माहीतच नाहीयेत. आपल्या पाठीमागे काय घडलेलं आहे हे माहित नाहीये. परंतु विचार केला तर परमपूज्य गुरुमाऊली जर विचार केला तर आज साक्षात हे स्वामी समर्थ महाराज आहेत हे परमपूज्य गुरुमाऊलींनी दाखवून दिलेलं आहे. कारण विचार केला तर आज कराडमध्ये स्वामी गुरुमाऊलींचा मेळावा झाला चौदा तारखेला, चौदा मेला जर पाहिलं तर त्या ठिकाणी अनेक सेवेकरी या ठिकाणचे असतील त्या ठिकाणी मेळाव्याला, परंतु आज जे जे सेवेकरी आपण मनापासून सेवा करतोय आपले दोष निवारण होतात, फक्त या सेवेतून होतात. जगातला हा सुवर्ण मार्ग आहे, जगातला हा सुवर्ण मार्ग आहे. कारण का हा का म्हणला जातो? कारण आज भारत देशामध्ये जर पाहिलं तर एक नाही दोन नाहीये, आज सेवा केंद्र पंधरा हजार सेवा केंद्र परमपूज्य गुरुमाऊलींनी उभे केले. आज विचार केला तर परमपूज्य गुरुमाऊली आज पंधरा हजार सेवे सेवा केंद्र उभे केली, त्याचबरोबर वीस कोटी सेवेकरी आहेत श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणितचे. मग वीस कोटी सेवेकरी जर उभे करू शकतात हे म्हणजे फक्त आणि फक्त श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजेच परमपूज्य गुरुमाऊली आहेत, दुसऱ्या तिसऱ्या कोण नाही आहेत. मग आज जर परमपूज्य गुरुमाऊलींच्या माध्यमातून आपल्याला स्वामी समर्थ महाराज पाहायला मिळाले, कोण आहेत? साक्षात त्यांच्या रूपात स्वामीच आहेत. कोण आहेत? स्वामीच आहेत. आणि ह्या सेवेला आपण आलेलो आहे. ह्या ठिकाणी सूक्ष्म रूपामध्ये महाराज तुम्हाला पाहायला मिळतील, कुणाच्या रूपात पाहायला मिळतील, परंतु कोण कसे महाराज आले, काय आले हे माहित नसणार आपल्याला, परंतु कुणाच्या ना कुणाच्या रूपात या ठिकाणी महाराज असतात. आई भगवती या ठिकाणी असते, कारण या ठिकाणी दुर्गा सप्तशतीचा पाठ होणार आहे. मग दुर्गा सप्तशतीच्या पाठाला सपोर्ट लावून भैरव चंडीला आपण म्हणतो तेव्हा कालभैरवाष्टक घेतलं जातं. हे कालभैरवाष्टक को काय आहे? हे सत्याची देवता आहे. आज कलियुग चालू आहे आणि कलियुगामध्ये आपण काम करत जातो, परंतु कलियुगामध्ये यश कुणाला मिळतं? कलियुगामध्ये यश ह्याला मिळतं जो वाईट करेल ना त्याच्या पाठीमागे कली आहे, वाईट करत त्याच्या पाठीमागे कली आहे. परंतु आपण चांगलं करत चाललोय आणि आपण म्हणतो मी एवढं चांगलं केलं, हे चांगलं केलं, ते चांगलं केलं, देवदेव केले, सर्व केलं, परंतु मला यश का नाहीये? कारण का या ठिकाणी म्हणून भगवान शिव जी आहेत त्यांनी विचार केला तर पृथ्वीवरती अवतार धारण केला कालभैरवनाथ. मग विचार केला तर कालभैरवनाथांनी सांगितलेलं आहे, जो माझी सेवा करल, जो माझी मनापासून सेवा करल त्याच्या पाठीशी मी खंबीरपणे पाठीशी राहून त्याचा सत्याचा विजय करन. आज जर विचार केला तर त्या ठिकाणी भैरवचंडीच्या पाठाला कालभैरव अष्टक आपण बोललं जातं, त्या ठिकाणी आपण सत्य आहे आणि सत्याच्या वाटेने चाललेलो असतो. जी कितीही मोठी अडचण येऊ द्या, कितीही मोठी संकट येऊ द्या, पण त्या संकटाला तारणारे एकच आहेत, ते म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. हे जगाचे मालक, विश्वाचे मालक. मग विश्वाचे मालकांची ह्या ठिकाणी परम आपलं भाग्य आहे की आज स्वामींची आपल्याला या ठिकाणी सेवा करायला मिळते. आपण कोण आहोत? स्वामींचे सेवेकरी आहोत. हे कधीच विसरू नका. पाठीमागच्या जन्मामध्ये आपण अक्कलकोट मधले रहिवासी होतो. पाठीमागच्या जन्मामध्ये आपण अक्कलकोटे अक्कलकोटचे रहिवासी होतो, म्हणून आपण पुन्हा आपल्याला स्वामींनी चरणापाशी पुन्हा सेवेकरी बनवलं. आपलं नातं महाराजांबरोबर ते खूप मोठं आहे. कारण का आपण अक्कलकोटमध्ये गेल्या जन्मी स्वामींचं आपलं काहीतरी नातं आहे, हे कधीच विसरू नका. म्हणून ह्या दरबारामध्ये जो सेवेकरी येतो ना तो स्वामींची इच्छेशिवाय येत नाहीये.
मग निश्चित स्वामींची इच्छा होती आणि आहे म्हणून आपण या ठिकाणी पोहोचलो आहे आणि सेवा करून घेतात, हे महाराज करून घेतात. फक्त पेशन्स आणि संयम ठेवा, पेशन्स आणि संयम ठेवा. महाराजांना मुजरा केला तरी सुद्धा महाराज तो त्याचं ऋण ठेवत नाहीत, स्वामी महाराज परत करतात. मग आपण महाराज आपल्याकडून एवढी मोठी सेवा करून घेतात, निश्चित जे काय आपले अडचण असणार आहेत, आपल्या झोळीत काय टाकायचं हे महाराज ठरवणार आहेत, तुम्ही आम्ही नाहीये. तुम्हाला आपल्या इच्छा, आपल्याला काय वाटतं मला हे मिळालं पाहिजे, मला ते मिळालं पाहिजे, नाहीये. महाराजांना जे वाटतं तेच महाराज देतात. महाराजांना जर वाटलं इथं वाईट आहे, इथं खड्डा आहे, त्या खड्डा त्या माझ्या भक्ताला वाटतं ह्या खड्ड्यात जावं, ते वाटतं की खड्ड्यात गेल्यानंतर मला खूप काय मिळणार आहे, पण स्वामींना माहित आहे पुढे जाऊन त्याला एवढा मोठा खड्डा मिळणार आहे. त्या खड्ड्यात विचार केला तर अक्षरशः तो माझा सेवेकरी संपून जाईल. महाराज ते देत नाहीयेत.